गाड्या सुटल्या. गड क्रमांक सहा पळतो या मैदानातला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. दोन गाड्यांच्यात लढत चालू आहे. आड्याल राजा पळतोय, मध्ये बलमा आणि रुद्रा पळतोय. त्याच्या पड्याला पप्पू ड्रायव्हरची गाडी पळते. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला काय झालंय बघा. आड्याल रुद्रा आणि पड्याल पप्पू ड्रायव्हर दोघात लढत झाली. पंचांचा निर्णय अंती निकाल गेलाय कॅमेऱ्याकडं. आद्या निकाल द्या. सोळा फौजी सात सोळा. पप्पू ड्रायव्हर, पप्पू ड्रायव्हर खालनं गाड्या सुटतायत. बाहेरनं बाहेरनं जाऊन द्या. गड क्रमांक सहाचा निकाल. दोन.